समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच राहा. आपण सगळ्यांनी मुख्यमंत्री बहीण माझी लाडक्या फॉर्म भरला होता, भरला असेलच, काहींनी भरला आहे, काहींनी भरला नाही आहे. ज्यांनी भरला नाही त्यांनी अजून पण भरू शकतात, खूप टाईम आहे. 31 ऑगस्ट लास्ट डेट आहे, त्याच्यात तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि मी पण हा फॉर्म भरला होता. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी फॉर्म कसा भरला होता आणि मी तो फॉर्म भरला आणि माझा फॉर्म रिजेक्ट झाला नाही किंवा काहीच झालं नाही आणि तो फॉर्म अप्रूव्ह झाला आहे आणि मला त्याचा मेसेज पण आला आहे. मी हा फॉर्म ऑनलाईन भरला होता आणि मला त्याचा मेसेज आलेला आहे. आणि तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर तुम्ही तो ॲप नारीशक्ती ॲप लॉग इन करून तुम्ही त्याचा स्टेटस पाहू शकता की रिजेक्ट झाला आहे की अप्रूव्ह आहे की पेंडिंग आहे, तो तुम्ही बघू शकता, तुम्हाला त्यामध्ये समजेल. आणि सगळ्यांना माहीत आहे की आता 8-10 दिवस झाले की ॲप बंद झालं आहे, म्हणजे ॲप तो लॉग इन होत नाही आहे. आणि आपण फॉर्म लॉग इन जर झाला तर रात्री 12-1 नंतर होतो, ॲप चालू होतो, पण फॉर्म सबमिट होत नाही आहेत. मी पण खूप ट्राय केला तो फॉर्म, म्हणजे माझ्या आईचा फॉर्म भरायचा होता, मी खूप दिवस ट्राय करते पण तो फॉर्म सबमिट झाला नाही आहे. पण आता त्यांनी एक वेबसाईट काढलेली आहे मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना फॉर्म भरण्यासाठी. त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. मी पण त्या वेबसाईटवरती जाऊनच फॉर्म भरला आहे कालच, म्हणजे काल रात्रीच फॉर्म भरला आहे तो आणि माझा फॉर्म सबमिट झाला आहे. तुमचा जर कुणाचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन फॉर्म भरू शकता. सर्वांना असं वाटत होतं की खरंच ह्या योजनेचे पैसे सरकार आम्हाला देणार आहे की नाही, की असंच ही फेक योजना आहे. तर असं काहीच नाही आहे, ह्या योजनेचे पैसे आपल्याला भेटणार आहेत. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हे 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि त्या दिवशी आमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. पण आता त्यांनी तसं नाही सांगितलं. आता टाईम म्हणजे त्यांनी चेंज केले, आपल्याला हे रक्षाबंधनाच्या अगोदरच पैसे भेटणार आहेत आणि ते आहे 17 ऑगस्टला आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि तुम्ही कोणतंही बँक अकाउंट दिलं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही त्याला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे इन्क्वायरी करून घ्या, कारण काही लोकांचे आधार कार्ड लिंक नाही आहेत आणि ते अकाउंट दिले आहेत. तसं असेल तर पैसे जमा होणार नाही आहेत. तुमचं अकाउंटला आधार कार्ड हे लिंक असायलाच पाहिजेत, ते तुम्ही अगोदर चेक करून घ्या. आणि 17 ऑगस्टला आपल्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर सगळ्यांसाठी ही खरंच खूप आनंदाची बातमी आहे. आणि ज्यांनी कोणी फॉर्म भरला नाही त्यांनी फॉर्म भरून घ्या. साईट ॲप चालत नाही आहे तर वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. खूप फॉर्म भरले गेले आहेत आणि ते फॉर्मचं चेकिंग चालू आहे, त्यामुळे ॲप बंद केलेलं आहे. का म्हणजे बंद म्हणजे त्याचं फॉर्म सबमिट होत नाही आहेत. पण आज आपला जर फॉर्म जे आपण पहिला भरलेला फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर त्यासाठी एडिट हा ऑप्शन चालू झालेला आहे. जर ज्यांचा कोणाचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, काही चुकलं असेल, त्यांनी एडिट ऑप्शनमध्ये जाऊन आज तो फॉर्म परत सबमिट करा, सबमिट होऊन जाईल तुमचा. सगळ्यांना असं वाटत आहे की ॲपमधून फॉर्म भरले जात नाहीत, त्यामुळे योजना ज्यांना अजून ज्यांनी फॉर्म भरले नाही आहे त्यांना योजनांचे लाभ भेटणार आहे की नाही असं वाटत असेल, पण असं काहीच नाही आहे. 31 ऑगस्ट ही लास्ट डेट आहे, त्या अगोदर तुम्ही फॉर्म भरू शकता. ॲपमधून भरू नका, त्यांनी नवीन एक पोर्टल ओपन केलेलं आहे, त्या पोर्टलमध्ये जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता.
आणि ज्यांनी पहिला फॉर्म भरले आहे त्यांनी आपला स्टेटस पाहण्यासाठी फॉर्म ॲपमध्ये जाऊन पाहू शकता. जे रिजेक्ट फॉर्म, पेंडिंग फॉर्म किंवा काही असेल तर तुम्ही ते ॲपमध्ये जाऊन पाहू शकता. ज्यांना फॉर्म एडिट करायचा आहे त्यांनी आज करू शकता, कारण एडिटचं ऑप्शन परत त्यांनी चालू केलेलं आहे. चला तर मग भेटूया त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.